गोंदिया: देवरी तालुक्यातील शेतकऱ्यांचे वीज समस्येवर ठिय्या आंदोलन. गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील ग्रामपंचायत मुल्ला येथील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात रब्बी पिकाची लागवड केली आहे. धान पिकासाठी पाण्याची सुविधा मिळावी यासाठी वीज विभागाकडे वारंवार मागणी करूनही वीज पुरवठ्यात अडथळे येत होते. या संदर्भात ग्रामपंचायत मुल्ला येथील शेतकऱ्यांची रात्री 10 वाजता जवळपास 100च्या वर शेतकऱ्यांनी वीज विभागाच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनाची दखल घेत आमदार संजय पुराम यांच्या पत्नी व जिल्हा परिषद सदस्या सविता पुराम यांनी आंदोलनस्थळी हजेरी लावून शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या व त्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिला. यावेळी वीज विभागाच्या अधिकाऱ्यांनी लोड शेडिंग समस्या तात्काळ मॅनेज करून पुढील 10 दिवस शेतकऱ्यांचा वीज पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले. तसेच 10 दिवसानंतरही कोणतीही अडचण निर्माण होणार नाही याची हमी अधिकाऱ्यांनी दिली. शेतकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिला की जर 10 दिवसानंतर आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास संपूर्ण कुटुंबासह वीज विभागासमोर ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा दिलाय.
आज आम्ही 17 मार्चपासून महावितरण कंपनीच्या वीज पुरवठ्याबाबतीत वारंवार भेटी घेतल्याच्या नंतर काही प्रश्न मार्गी न लागल्यामुळे आम्ही नाईलाजास्तव 21 तारखेला त्यांना एक प्रतिवेदन दिला आणि त्याच्यात मागणी केला की आमची शेतकऱ्यांची आणि गावकऱ्यांसाठी जो वीज पुरवठा आहे, नेहमी सतत 24 तास आम्हाला पुरवठा करा. परंतु तेव्हाही न करता, कोणतीही कारवाई न करता रात्रीची सुद्धा त्यांनी लोडशेडिंग म्हणा किंवा त्यांच्या मेंटेनन्स म्हणा, त्यांनी त्यांनी त्या पद्धतीनं चालू केला. त्यामुळे ग्रामीण भागातील आणि आपला क्षेत्र हा आदिवासी भूगोल नक्षल प्रभावित असल्यामुळे शासन स्तरावर याची नोंदसुद्धा आहे. तरी पण सुद्धा या ठिकाणी शासन आणि प्रशासनही कुंभकर्णाच्या झोपेत आहेत आणि शेतकऱ्यांना फाशीवर लटकवण्याचा कार्य करत आहेत.
आज आपण किती शेतकरी इथे आले?
या ठिकाणी मी लगभग 500 शेतकरी आणि गावकरी या ठिकाणी जमा झालो होतो.
काय आश्वासन दिले आपल्याला अधिकाऱ्यांनी?
या ठिकाणी आपले उपविभागीय अभियंता उके सर यांनी सांगितलं की माझ्या स्तरावरची जी स्थिती आहे ती तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत 8 ते 10 दिवसापर्यंत कोणतीही अखंडित सेवा देऊ शकत नाही. त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो आणि मी तुम्हाला 10 दिवसाच्या नंतर सतत वीज पुरवठा करण्याचे आश्वासन देण्याची त्यांनी हमी दिली आहे.
10 दिवसानंतर पुरवठा झाला नाही तर काय पुढची भूमिका काय राहणार?
जर 10 दिवसानंतर जर नियमित जर पुरवठा झाला नाही तर आम्ही ठिय्या आंदोलन याच महावितरण उपकेंद्राच्या समोर परिवारासहित या ठिकाणी ठेवण्याचं आम्ही निश्चित केलेलं आहे.
पूर्ण नाव सर आपलं?
नमस्कार, मी Prashant Uike, deputy engineer, Deori sub division. आता जो लोड शेडिंगचा जो प्रॉब्लेम चालू होता त्याला आपण लोड मॅनेजमेंट करून आता जो पुरवठ्याचा 10 ते 12चा होता टाईम, त्याला आपण एक लोड मॅनेजमेंट करून त्याचा टाईम आपण 8 ते 9 असा करणार आणि जो 8 ते जो 10 म्हणतो आपण त्याला आणि एक 10 ते 12चा टाईम, ह्या दोन टाईममध्ये त्याला आपण चक्राकार पद्धतीने रोटेट करणार. म्हणजे कधी 8 ते <clears throat> 10 राहणार आणि 10 ते 12 ह्या टायमिंगमध्ये राहणार, जेणेकरून जो बाकीचा जो लोड आहे त्यांचा त्या टायमिंगचा जो रात्रीचा जो त्रास सहन करावा लागत आहे तो तो तात्पुरत्यारित्या तो निपटून जाईल आणि बाकीचे जे आहे ते 7 दिवसामध्ये जो प्रॉब्लेम आहे हा पूर्णपणे सॉल्व्ह होऊन जाईल.
आपण एक शेतकऱ्यांना 10 दिवसानंतर हे पूर्ण तोडगा निघणार असा आपण म्हणला आहे, तर ते तो तोडगा निघणार.
हो, त्याच्यामध्ये कसं आहे, देवरी सबस्टेशनचा एक 90% काम झालेलं आहे, 10% बॅलन्स आहे. त्याच्यानंतर काय करणार, इकडला जो काही लोड आहे 50% लोड आपण त्या देवरी सबस्टेशनवर टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला लोडचा एक रिलीफ भेटणार आहे. आणि त्याच्यामुळे मग त्याच्यानंतर काय होणार, आपला लोडचा जो रिलीफ भेटल्यानंतर हा जो लोड शेडिंगचा आणि लोड मॅनेजमेंटचा विषय संपून जाणार आहे.
आणि शेतकऱ्याची समस्या.
नमस्कार, मी सविता संजय पुराम, माझी महिला बालकल्याण सभापती आहे. पुराडा जिल्हा परिषद क्षेत्राची जिल्हा परिषद सदस्य आहे. माझ्या क्षेत्रातली सर्व जनता इथे आलेली आहे. त्या दिवशी पण त्यांनी मला बोलवलं होतं. आम्ही सतत पाठपुरावा करत होतो. निवेदनसुद्धा क्षेत्राच्या वतीने देण्यात आलं. आत्ता मला फोन आलेला होता की इथे सगळेजण जमा झाले म्हणून यांची भेट घेण्यासाठी आली. आताच सन्माननीय जे उईके साहेब आहेत त्यांनी सांगितलं की लोड मॅनेजमेंट करून कसं थोडं, कारण अंधाराचा त्रास भरपूर पब्लिकला होत आहे, गरमीचे दिवस आहे, या कालावधीमध्ये सायंकाळचं लोडशेडिंग नकोच पाहिजे आहे, परंतु त्यांच्या पण काही समस्या असतात त्यामुळे त्यांनी केलेलं आहे. परंतु नक्कीच त्यांनी जे सांगितलं तर त्यानुसार आम्ही पाठपुरावा करत आहे. समजा जर उद्या परवापासून जर आम्हाला तसं काही दिसलं नाही तर पुन्हा आम्ही अशाच पद्धतीने यांना भेटायला येऊ.